हा बाण एकमेकांकडे दाखवायचा आहे, कॉमन गेम आहे.
चांगल्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे दाखवा.
गेमचं नाव आहे बाण आला का. तर ते बाण एकमेकांकडे दाखवायचे. प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सर्वात चिडखोर कोण आहे? प्रामाणिकपणा. सर्वात जास्त विनोदी कोण आहे? हसवतो कोण जास्त? वा, एक एकमेकांना.
हा असं
हा, नाही मला ती हसव, मी मी माझ्याच जोकवर कसं हसेल.
<laughs> भांडण झालं की आधी सॉरी कोण म्हणतं?
अजून भांडण झालं नाही, पण तीच म्हणते.
चैत्राली. जास्त बाण तिच्याकडे येत आहेत. सर्वात जास्त वेळा I love you कोण म्हटलंय आतापर्यंत किंवा कोण म्हणतं?
दोघं पण नाही.
दोघं पण नाही.
दोघं पण नाही.
ऍक्च्- म्हणजे आम्ही बोलतच नाही, ते कृतीमध्ये करतो असं.
हा, कृतीमध्ये जास्त असं बोलायची गरज नाही.
हा, कृत्रिमपणा, कृत्रिमपणा नाहीये, कृती जास्त आहे.
हा.
हा, कृती आहे जास्त.
अगदी. टॉवेलचा तू किस्सा सांगितला, पण घोरतं कोण जास्त?
कसं करणार? कारण
हो, मला नाही माहिती, मी आधीच झोपते ते याच्या आधी.
<laughs> अगदी.
<laughs>
सर्वात जास्त रोमॅन्टिक कोण आहे? क्या बात आहे. सर्वात जास्त फिल्मी कोण आहे?
तीच.
मीच.
क्या बात आहे. तिचा विजय होतोय जास्तीत जास्त. सेन्स ऑफ ह्युमर कोणाचा दांडगा आहे?
दोघांचही आहे.
दोघांचाही आहे.
दोघांचाही आहे. तू जिंक जिंक भावा, तू जिंक.
तर भाई मीच जिंकतोय.
हा.
सर्वात जास्त आळशी कोण आहे?
मी
बापरे.
आता जिंक म्हणालास ना.
आ, जिंकला,
ऐका.
<laughs>
जिंकलंच भावा. कुणाचे कपडे जास्त अस्ताव्यस्त असतात?
कोणाचे?
माझे तर नसतात, कारण तीच आवरून ठेवते.
हो, मी मला तोच
<laughs>
<laughs>
घरात पसारा जास्त कोण करतं? आवरण्यात पुढे कोण असतं? शेवटचा प्रश्न, जेव्हा एखाद्या मुद्द्यावरती चर्चा होते तेव्हा चल बाबा तुझं खरं असं म्हणून माघार कोण घेतं?
नाही, मुद्दा जो हे असेल म्हणजे योग्य उत्तर असेल त्याचं.
काय म्हणतात, मिडवे काढतो. मिडवे
सुवर्ण
मिडवे असं नाही.
नाही काढतो, मिडवे पण कधी म्हणजे डिपेंड्स, मोस्टली मिडवेच काढतो, सो that.
हा, डिपेंड्स.
सुवर्ण मध्याला प्राधान्य आहे.
हा.
पूर्ण मुद्द्याला म्हणजे त्याचा मुद्दा महत्वाचा.
अगदी अगदी. पुढचा गेम आता बाणाचा गेम झालेला आहे. म्हणजे एकमेकांना तुम्ही कसं ओळखताय ते बघूया आपण. चैत्रालीसाठी काही प्रश्न आहेत सुरुवातीचे, मग आपण निखिलच्या प्रश्नांकडे येऊया. एकमेकांना किती ओळखता? निखिलच्या शाळेचं नाव?
बालमोहन.
क्या बात आहे. निखिलला दहावीत किती टक्के पडले होते?
अरे बापरे, एक्झॅक्ट तर नाही मला आठवणार.
निखिलला पण नाही आठवत.
<laughs> बरं, निखिलचा पहिला ब्रेक?
पहिला ब्रेक शाळेत लहानपणीचाच आहे, नायक ना.
क्या बात आहे. मुंबईतलं निखिल निखिलचं आवडतं ठिकाण जिथे जायला त्याला खूप आवडतं?
शिवडी, घरी. शिवडी म्हणजे घर.
क्या बात आहे. निखिलची आवडती हिरोईन?
या निखिलची आवडती हिरोईन कोण आहे निखिल? <laughs> हा जरा कठीण आहे.
पिढी गेली.
हा, अरे सॉरी, हा कठीण नाही आहे, जुही चावला आहे.
<laughs>
ओ, निखिलसाठी प्रश्न आहेत. मुंबईतलं चैत्रालीचं आवडतं ठिकाण?
<laughs> सोप्पं आहे सध्या तरी, सोपं आहे. अरे एवढे एवढे हिंट दिले मी.
गोरेगाव. घर घर.
<laughs>
<laughs>
बायकोला चीड येत असते अनेक गोष्टींची, चैत्रालीला कोणत्या गोष्टीची चीड येते?
आता ते ओल्या टॉवेलचं तर झालं, अजून एक दोन गोष्टी आहेत.
<laughs> शकत.
त्या सांगू नाही शकत ऑन कॅमेरा.
चैत्रालीच्या ब्रशचा रंग?
White.
क्या बात आहे, बरोबर आहे.
White orange white
Orange white आहे.
white.
orange.
हा
जगातले सगळे ब्रश ऑरेंज कलर व्हाईट कलरचे असतात असं काही आहे का?
हो, म्हणूनच त्यांनी तसं घेतलंय.
हा, त्याने बरोबर त्याने बरोबर सुवर्णमध्य काढला त्याने.
कुठलाही ब्रश बघ, काही सोडल्यास. <laughs>
चैत्रालीचा आवडता सिनेमा?
सिनेमा आवडतं तिला, सगळे कॉमेडी सिनेमा आवडतात.
हो,
म्हणजे अं, हिला कुठला
हम्म. आवडतं असं नाही सांगता येणार.
बरेच आवडतात.
बरेच आवडतात, म्हणजे सिटकॉम.
सिटकॉम पण मी जास्त कॉमेडी बघते, त्यामुळे.
ती तिला जास्तीत जास्त सिरीज बघायला आवडतात. म्हणजे ती आता सध्या
क्या बात है.
Man with a plan.
Man with the plan नावाची सिरीज बघते.
ओ, चैत्रालीचा आवडता हिरो?
<clears throat> निखिल.
क्या बात आहे, अचूक उत्तर.
नाही म्हण.
<laughs>
ते तिलाही पटलेलं आहे. गेम सेक्शन झालेलं आहे. पण जाता जाता मला काही प्रश्न आहेत, ते म्हणजे नवीन संसार आहे. संसार जेव्हा सुरू होतो तेव्हा आपल्याला प्रत्येक जण एकच प्रश्न विचारतो, संसार कसा सुरू आहे, संसार कसा सुरू आहे. तुम्हालाही विचारत असतील, काय उत्तर देता त्यांना?
उत्तम,
वा.
छान, मस्त.
छान.
पण नवीन संसारातल्या काय गोष्टी असं सांगाव्याशा वाटतायत का की आज की नवा संसार कसा सुरू आहे प्रेक्षकांना?
मी असं एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढं सगळं सुरळीत सुरळीत होईल आणि याच्या असे काही प्रॉब्लेम्स येतील असं पण कधी विचार केला नव्हता. सो आत्ता आयुष्यात असं संसारात पडल्यानंतर, लहानपणी जे आपण ऐकलं ऐकायचो की संसारात पडल्यावर तुला कळेल, सो त्या गोष्टी आत्ता खरंच कळतायत. आणि यापुढे जर का कोणाला पडायचं असेल संसारात तर विचार न करता पडला तरी पडल्यानंतर विचार करून पुढे जात जा.
क्या बात आहे, क्या बात आहे, एकदम जोरदार उत्तर दिलेलं आहे त्याने.
<laughs> हा, म्हणजे जसं निखिल म्हणाले, आम्ही जेव्हा विचार केलेला लग्नाचा तेव्हा आम्ही अं, फक्त इथून किंवा फक्त इथून असं विचार नव्हता केला असं मी म्हणू शकेन. कारण की लव्ह मॅरेज नव्हतं, अरेंज मॅरेज होतं, त्यामुळे डोक्याचं हे होतं. पण त्यासोबत मला असं वाटतं कुठेतरी हे होतं की आपल्याला बरेच वर्ष एकमेकांसोबत राहायचंय, त्यामुळे मनही जुळलं पाहिजे. नुसतं इकॉनॉमिकली किंवा तसं विचार करून नाही जाऊ शकत. सो मला तरी असं वाटतं की लग्नात जेव्हा तुम्ही पडताय तेव्हा तुम्ही स्वतः, म्हणजे समोरचा प्रिपेअर्ड असेल नसेल तो ते सोडून स्वतः प्रिपेअर्ड असला पाहिजेत की बाबा जे काही माझ्या समोर येईल त्यातून I will go beyond, म्हणजे हॅपी सॅड, मग I think जातं सगळं व्यवस्थित.
क्या बात है, अगदी
जसं आता आम्हाला वाटतंय आम्ही ते करू शकतोय.
क्या बात आहे.
पण अ, जेव्हा संसार सुरू होतो, म्हणजे आधी आपापली स्वप्न असतातच, तुझी तुझी असतील, त्याची त्याची असतील, पण जेव्हा संसार सुरू होतो तेव्हा दोघांचं मिळून काहीतरी एक स्वप्न असतं. मला असं वाटतंय की आजच्या Love Game लोच्याच्या निमित्ताने मला तुम्हाला विचारायचं आहे की ते काय स्वप्न आहे जे दोघं मिळून पाहताय आणि ते पूर्ण करण्यासाठी आयुष्यात पुढे जाताय?
बरे.
दोघांचंही करिअरच्या बाबतीतली तर स्वप्न आहेतच. म्हणजे मा- माझा तिला सपोर्ट असणं, तिचा मला सपोर्ट असणं, plus other than professional career आम्ही ॲग्रिकल्चरमध्ये काम करायचा विचार करतोय, जे आम्ही अं, सुरुवात केलेली आहे ऑलरेडी आणि ते करतोय.
क्या बात आहे. वा, क्या बात आहे.
ते केल्यानंतर मग सांगू.
सांगू. वा वा. आणि तुमच्या ह्या अ, स्वप्नाला लोकमतच्या आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you.
अ, आता आपण या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येतोय, ते म्हणजे लोचा. नावातच सगळं आहे. नऊ महिने लग्नाला झालेली आहेत आणि त्याच्या आधीच्या पाच सहा महिन्यांच्या भेटीगाठी किंवा बघण्याचा कार्यक्रम, जवळपास या वर्ष दीड वर्षाच्या काळात असा कुठला लोचा झाला की जो मेमोरेबल आहे, जो लक्षात राहणार आहे?
माझ्या बाबतीतला तर थर्टी फर्स्टचा झाला जो सांगितला. त्यानंतर डे टू डे लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडतात की जेव्हा आईची खूप आठवण येते
<laughs>
की लग्नाआधी असं आयुष्य नव्हतं पण आता आहे. सो आणि हे प्रत्येकाला प्रत्येकाच्या बाबतीत घडूच शकतं, त्यामुळे तिच्याही बाबतीत घडतं की असं नव्हतं माझं आयुष्य याच्या आधी, आता लग्नानंतर मला असं रिॲक्ट करावं लागतंय, असं वागावं लागतंय.
अगदी. <laughs>
सो ते सुवर्णमध्यांचे सगळे ते सगळे लोचे आहेत.
लोचा झाला रे ही फिलिंग तुझी आहे.
हो.
चैत्राली?
असं काही झालं नाही, पण मला निखिलची पहिली बायको बियको आली समोर तर असं लोचा होऊ शकतो माझ्या घरी. हे मी का सांगते ते सांगते तुम्हाला.
<laughs>
<laughs> माझे जेव्हा निखिलचं स्थळ आम्हाला आलेलं तर माझ्या बाबांनी फोटो बघितला, मी म्हटलं अगं ह्याचं लग्न झालेलं आहे, मी बघितलंय. आणि आम्ही फुल रिसर्च करतोय ह्याचं लग्न कुठे झालेलं आहे, आणि ते एवढे शुअर होते की ह्याचं लग्न मी बघितलंय. <laughs> मी म्हटलं तुम्ही कसं काय बघाल, तुम्हाला बोलवलं तर नसेल तर. एक तर ऍक्टर असल्यामुळे थोडी ती असते ना.
हो.
मग मी निखिलला म्हटलेलं की हो माझ्या बाबांना नाव ठेवा तुमचं पहिलं लग्न झालेलं आहे.
<laughs>
तर बोलले पहिली बायको आता आणली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है. हा हा लोचा खरंच एपिक होता आणि अनएक्सपेक्टेड होता निखिललाही आम्हालाही. अ, खऱ्या अर्थानं भारी किस्सा सांगितलास तू. अ, या मुलाखतीचा शेवट म्हणजे लव झाला, गेम झाला, लो- लोचाही झाला. मला असं वाटतं की मुलाखतीचा शेवट गोड व्हायला हवा. दोघांनीही छान एक एक उखाणा घे- घ्या आणि या मुलाखतीचा शेवट गोड करा.
उखाणा मला काहीच आठवत का?
मला आठवतंय.
मला माहितीये तुम्हाला कोणता आठवतोय,
आ,
<laughs> एकच.
तो मलाही आठवतोय. मी पण तो अरे यार,
नाही, आता निखिल, मला असं वाटतं की अ, निखिल निखिलकडनं आपण उखाण्याला सुरुवात करूया.
हा निखिलकडूनच एंड पण करा.
निखिल.
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, हे हा हा जनरली मला सगळी हा बऱ्याच ठिकाणी घेतलेला आहे, तरी पण सांगतो. निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, चैत्रालीचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
क्या बात आहे. सगळे लक्ष देऊन आजचा एपिसोड बघणार आहेत आणि आता चैत्रालीच्या उखाण्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
नाही रे यार, आता मला सांगा काहीतरी.
निखिल, मला असं वाटतं की बायकोला उखाणा सांगायची जबाबदारी आता तुझ्यावरतीच आहे. मला वाटतं तुम्ही दोघांनी मिळून तो उखाणा पूर्ण करा.
हा चालेल. लोकमत फिल्मीच्या इंटरव्ह्यूला
इंटरव्ह्यूला आपण दोघं येऊ ये कभी न था सोचा.
सोचा.
माझं नाव घेशील ना, मग चैत्रालीचं नाव घेतो, येऊन इथे Love Game लोचा.
हा, निखिल राजेंचे नाव घेऊन लोचा.
क्या बात आहे.